SBN Marathi या वृत्तवाहिनीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत आज मिरजेमध्ये, Miraj Prabhag क्रमांक 5मध्ये महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत उमेदवार कशा पद्धतीनं आपलं विजन नागरिकांच्यापर्यंत पोहोचवतात. काय आहेत. आज असे एक उमेदवार आहेत आपल्याबरोबर, उच्च शिक्षक आहेत, शिक्षक आहेत, घराणंही राजकारणी आहे, शेतीविषयी प्रचंड माहिती आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःही शिक्षक आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं नेमकं व्हिजन काय असणार आहे, सामाजिक सेवेमध्ये त्यांचं हातखंडा कसा असणार आहे ते.
नमस्कार, मी सौ स्वप्नाली शिवलिंग मेंढे. आत्ताची जी महानगरपालिकेचं जे निवडणूक आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 5मधून जनसुराज्य पक्षातर्फे निवडणूक लढवीत आहे. आमचं निवडणूक चिन्ह जे आहे ते नारळाची बाग आहे. माझं शिक्षण जे झालेलं आहे ते BA D.Ed झालेलं आहे आणि मी स्वतः एक शिक्षक आहे.
आपण शिक्षक आहात, समाजात आपला समाजसेवेची आवड आपल्याला कशी निर्माण झाली आणि ही आवड निर्माण होत असताना आपण राजकारणात कशा पद्धतीने आलात?
आता याचं कारण हे आहे की मी स्वतः एक शिक्षिका तर आहेच, विद्यार्थ्यांचं भविष्य घडवायचं काम माझ्या हातून घडतं आहे आणि ते पुढेही होत राहणार आहे. पण माझे सासरे जे आहेत संभाजी नाना मेंढे, ते चळवळीचे अगदी नेते आहेत, शेतकरी संघटनेचे नेते आहेत. त्यांनी बरेच म्हणजे ऊस आंदोलनं केली आहेत, त्याच्याबरोबर ते शेतकऱ्यांच्या नेहमी पाठीशी राहिलेले आहेत. आमचं फॅमिली जे आहे ते सगळी शेती करते किंवा आत्ताचा जो मिरज भाग आहे, अगदी मिरज, SANGLI किंवा शेतकरी संघटना म्हणलं की ज्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं ते संभाजी नाना मेंढे आहेत. आणि त्यांचा जो चळवळीचा एक भाग आहे तो मी लग्न झाल्यानंतर स्वतः अनुभवला इथं आल्यानंतर. त्यामुळं कुठंतरी राजकारणाचं जे बाळकडू जे दिलं जातं ते मला इथं आल्यानंतर मिळालं, हां, सासऱ्यांकडून मिळालं आहे. त्याचबरोबर माझी माहेरची जी फॅमिली आहे ती राजकारणामध्ये नाही आहे, पण तिकडं कसं आहे ते शिक्षक पेशामध्ये आले की माझे माहेरची फॅमिली ती सगळी शिक्षक आहे. आणि वडिलांनी माझ्या काय केलं आहे, आमच्या घरासमोर एक ग्रामीण ह्याच्यामध्ये पाटील वांढरी वस्ती नावाची शाळा आहे, त्या शाळेला माझ्या वडिलांनी 5 गुंठ जागा जी आहे ती बक्षीसपत्र केलेले आहे. आज तिथं ती शाळा डिजिटल आहे आणि बरीच मुलं तिथं अशी आहेत की जे शिकून बाहेर पडतात आणि आता ती पहिली बॅच जी बाहेर पडून तिथला एक मुलगा, असं बरीच मुलं आहेत की जी गव्हर्नमेंट नोकरीला देखील लागलेली आहेत.
आज तुम्ही उभारलेला आहे प्रभाग क्रमांक 5मध्ये, हा विस्तारित प्रभाग आहे. या प्रभागाचा आता तुम्ही उभारलाय म्हटल्यावर तुम्हाला हा अभ्यास असणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते प्रभागाच्या लोकांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवणार आहेत आणि काय समस्या आहेत महत्त्वाच्या तिथल्या?
हां, आता प्रभागामध्ये फिरत असताना किंवा स्कूलमध्ये शिकवत असताना शिक्षकांशी किंवा पालकांशी बोलत असतोच किंवा बऱ्याच अडचणी घेऊन पालक येत असतात. आणि नेमकं कसं होतं की आपण ज्या रस्त्यावरून, सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा काय होतं की आपण ज्या रस्त्यावरून जातोय त्या रस्त्यावरून ते रस्ते इतके खराब आहेत की नाही, म्हणजे आपल्याला पुढच्या सेकंदाची गॅरंटी नाही आहे आपल्याला की आपण जाताना व्यवस्थित जाईल किंवा माझी गाडी कुठे हे होते का. पालकांचं तर पावसाळ्यामध्ये इतका वाईट प्रश्न असतो किंवा इतकं वाईट वाटतं त्या पालकांचं. पालक मुलांना जीव मुठीत घेऊन गाडीवरून आपल्या शाळेपर्यंत सोडायला आलेले असतात. आणि मग ते आम्हाला प्रत्येक वेळेला मॅडम रस्ता नाही हो, गाडी स्लिप झाली, गाडी पडली किंवा ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ड्रेनेजचा प्रश्न हा सतत भेडसावतोय. आत्ता एक उमेदवार म्हणून जेव्हा प्रभागामध्ये फिरतोय किंवा वार्ड एकतरी मोठा आहे, कडेपर्यंत ज्यावेळेला लोकांच्या घराघरापर्यंत आत्ता पोचते ना, तेव्हा एकच त्यांचं हे असतं की मतं मागायला फक्त येतात मॅडम आणि इथं नंतर 5-5 वर्ष कुणी फिरकत नाही. इतकं बेकार कंडिशन आहे की त्या घरामध्ये लाईटसुद्धा नाही आहे साधा. म्हणजे तिथं गेलो आहे, पाय ठेवायला जागा नसतो, ड्रेनेजचं पाणी तिथंच वरती आलेलं असतात, मुलं तिथंच खेळत असतात. त्याच्यामुळं महागाई तर वाढलेलीच आहे, ते लोक एकतर त्यांना बेजार झालेत आणि काय झालं, रोगराईचं प्रमाण भरपूर वाढलं आहे. मग ती मग मुलं, त्याचा परिणाम कुठं होतं आहे की मुलं आजारी पडली की शाळेमध्ये येत नाहीत. मग ते शाळेमध्ये नाही आले की मुलांचा तो शैक्षणिक हे सुद्धा प्रवास त्यांचा कुठेतरी त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे ते मागं पडत चाललेत. म्हणजे हे जे ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ड्रेनेज आहे, स्ट्रीट लाईट आहे, त्याच्यानंतर रस्ते आहेत, ह्या गोष्टी न झाल्यामुळं किंवा ह्या भागाचा विकास न झाल्यामुळं काय होते की याचा परिणाम कुठंतरी जे आत्ता लहान मुलं आहेत त्यांच्या भवितव्यावरती, त्यांच्या आरोग्यावरती होत चाललेला आहे.
महत्त्वाचं म्हणजे आपण शिक्षक आहात आणि आपलं घर सासरवाडीचं राजकारणी आहे आणि इकडचं घर आहे ते शिक्षक आहे, म्हणजे हा सगळा समतोल कसं तुम्ही राखताय?
आता समतोल राखणं गरजेचं आहे. आता शैक्षणिक क्षेत्रामधनं राजकीय ह्याच्यामध्ये पदार्पण करतोय तर ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. जर ग्रामीण भागातल्या शाळा, महत्त्वाचा मुद्दा आहे की ग्रामीण भागातल्या शाळा जर डिजिटल होऊ शकतात तर शहरी भागातल्या शाळा का डिजिटल होऊ शकत नाहीत? किंवा मग गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, आता खाजगीकरण वाढलं आहे किंवा खाजगी शाळेमध्ये वाढलं आहे, त्याचं कारण काय, जर महानगरपालिकेमधल्या आपल्या क्षेत्रातल्या जर मराठी शाळा दर्जेदार असतात तर खाजगीकरण वाढलं नसतं. आज प्रत्येक पावलावरती शाळा जी अशी आहे की जिथं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की पालक भरपूर फी देऊन द्यायला तयार आहे तिथं की जातोय, हां चला पण माझा मुलगा शिकवू दे. पण हे जर त्याच्या उलटं झालं असतं की महानगरपालिकेच्या शाळा किंवा गव्हर्नमेंट एखादी मराठी शाळा असेल ती जर दर्जेदार झाली किंवा डिजिटल झाली तर पालक तिकडे ओढला जाणार नाही आहे. ह्याच्यासाठी आता ह्या सगळ्या गोष्टींचा समतोल घालायला लागणार आहे. आणि ज्यावेळेला आता उमेदवार म्हणून उभा आहे, नगरसेवक म्हणून माझे पालक आहेत की जे सांगतात की मॅडम हा उभारला तुम्ही, बरं झालं, आत्तापर्यंत पालक म्हणून आम्ही तुमच्याकडे येत होतो की समस्या घेऊन त्या तुम्ही सोडवल्यात, आता एक नगरसेविका तुम्ही होणार आहे त्या शंका नाही आहे. त्यावेळेला आता आमचे प्रश्न आम्ही हक्काने तुमच्यापुढं मांडू शकेल.
आपल्याला उमेदवारी मिळालेली आहेत, मग घरचं कुटुंब, आपण घरात आपल्याला उमेदवारी, घरातल्यांना काय वाटतं की आपल्याला उमेदवारी मिळाली, घरच्यांचं सांगड तुम्ही कसा घालणार आहे यापुढे?
माझे सासरे नाना आणि माझे मिस्टर जे आहेत शिवलिंग मेंढे, त्याचबरोबर आमच्या सासूबाई, आमच्या पूर्ण घराणं, मी ज्यावेळेला शिक्षक म्हणून ज्यावेळेला नोकरीला लागले तेव्हाही मला त्यांनी सपोर्ट दिला होता आणि आत्ता माझी पूर्ण फॅमिली समाजकारणात, उलट त्यांना समाजकारणाची आवड आहे, त्यामुळे त्यांचा मला भक्कम पाठिंबा आहे, तसा त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी आत्ता राजकारणामध्ये उतरले. खरं तर हे फक्त नावाला राजकारण आहे, पण ते राजकारणाच्या नावाखाली फक्त हे आम्ही समाजकारणच करणार आहे. फक्त ती एक सत्ता जी असावी लागते की सत्ता असल्याशिवाय आपण ज्या गोष्टी बऱ्याच गोष्टी करू शकत नाही किंवा एखादं काम करायचं म्हटलं की आपला सत्ता असावी लागते, तेवढी पॉवर असावी लागते, तर त्यासाठी सत्तेत राहून ही समाजकारणच करायचं आहे.
जसं शिक्षकांच्यामध्ये सुद्धा राजकारण असते असं कळतंय, तसं राजकारणामध्ये तुम्ही राजकारण करणार का?
नाही, हे मात्र निश्चित करणार नाही आहे, पण राजकारण केलं की मग ते राजकारण राहत नाही. जसं शाळेत राहून जर शाळा करायला गेली तर ते उचित ठरणार नाही आहे, तसं राजकारणामध्ये राजकारण करूनही चालणार नाही. तर ह्याच्यामध्ये काय होणार आहे, राजकारण करत बसलं की आपण आपल्यातच भांडत बसणार आहे आणि हां लोकांचा विकास आहे तो होणार नाही आहे. किंवा मग <clears throat> इतर आता आपण बघतोय की बाकीचे वार्ड असतात, प्रभाग आहेत, त्यांचा विकास होत गेला आहे, पण आपल्या विभागातली प्रभागातली कामं पेंडिंग पडत गेलेत, त्यामुळे भांडत बसून नाही चालणार आहे.
शिक्षक पेशा सोडून आता आपण आपल्या प्रभागाकडे येऊया. प्रभागाचा विकास कसा, नागरिकांचा विकास कसा होणार, कारण गेल्या अनेक वर्ष झाली इथं सत्ताधारी ठाण मांडून आहेत, त्यांनी कामं काय काय केलेत आपण पाहिला आहात, मी पण पाहतोच कामं. इथं ड्रेनेजची व्यवस्था असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, विस्तारित भाग असेल, मुस्लिम वस्तीमध्ये भरपूर अडचण असेल, याकडे तुम्ही कशा पद्धतीनं पाहता?
आता जसं मानवाला किंवा सजीवाला अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन गोष्टी गरजेच्या आहेत किंवा त्या मूलभूत गरजा असतात, तसं आपल्या विभागामध्ये, आपल्या प्रभागामध्ये ड्रेनेजची व्यवस्था होणं, रस्ते होणं किंवा बऱ्याच ठिकाणी प्यायचं पाणी उपलब्ध झालेलं नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहेत, हे महत्त्वाच्या गरजा आहेतच. आणि तो नागरिकांचा मी तर म्हणेन की अधिकार आहे, त्या गोष्टी तुम्ही भांडून करूनच घेतल्या पाहिजेत. की त्या आता फिरत असताना बऱ्याचदा लक्षात आलं की मॅडम आम्ही की त्यांना सांगतोय नगरसेवकांना की इथं म्हणजे प्रश्न ज्यावेळेला घेऊन जातो त्यावेळेला ते पूर्ण होत नाही आहेत, पण आम्ही मात्र निवडून आल्यानंतर किंवा नागरिक झाल्या नगरसेविका झाल्यानंतर असं करणार नाही. मी आज तुम्हाला हे आश्वासन नक्की देते की ज्यावेळेला एखादा नागरिक आमच्याकडे प्रश्न घेऊन आलेला आहे तो प्रश्न न सोडवता कुठलाही नागरिक आमच्याकडून परत जाणार नक्कीच नाही.
आपण एक महिला आहात, शिक्षक आहेत, महिलांचे महत्त्वाचे प्रश्न काय असतात? बचत गट असेल, त्यांच्या घरी पाण्याची समस्या असेल किंवा लाईटची समस्या असेल, हे प्रलंबित प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार?
प्रलंबित जे प्रश्न आहेत ते मार्गी लावावेच लागणार आहेत, कारण नागरिकांनी एकतरी जवळजवळ 15 ते 20 वर्ष म्हणजे वेट केला आहेच त्यांनी, पण आता त्यांनी एक संधी या फक्त आम्हाला द्यायची, आम्ही वाट बघतोय.
येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपला जो प्रभाग आहे, नागरिकांचे प्रश्न आहेत, शासनाच्या अशा बऱ्याच योजना आहेत की ज्यांचा लाभ नागरिकांना झालेला नाही आहे तो आम्ही निश्चितपणे करून देणार. नंतर महिलांसाठी जे लघुउद्योग आहेत त्याच्यासाठी अनुदान मिळतं, तिथून बऱ्याच महिला वंचित राहिलेल्या आहेत, त्याच्यासाठीही देखील प्रयत्न करेन.
आपण एक शिक्षक आहात, प्रभागातल्या महिलांच्या बाबतीत आपला काय विचार आहात?
प्रभाग फिरत असताना एकतर प्रभाग क्रमांक 5 हा इतका मोठा आहे. आत्ता आम्ही फिरत असताना पूर्ण तळागाळापर्यंत चाललो आहे, म्हणजे प्रत्येक नागरिकांच्या दारापर्यंत गेलो आहे, तिथल्या समस्या स्वतः डोळ्यांनी बघितलेल्या आहेत. तर त्याचबरोबर आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या घरात बसून आहेत, बऱ्याचशा अशा आहे की त्या स्वतःचं म्हणजे रोजगार का करत असतात, तर त्यांच्यासाठी लघु उद्योग जे आहेत, शासनानं आत्ता कसं झालं आहे की बऱ्याच गोष्टी, बरेच उद्योग दिलेले आहेत, बऱ्याच योजना दिलेल्या आहेत, पण त्या म्हणजे ज्या लोकांना पाहिजेत किंवा जिथंपर्यंत पोचत नाहीत असं झालेलं आहे. तर त्या योजना घराघरापर्यंत पोचवेन. त्याच्यानंतर बचत गट, ज्या बचत गटातून बायकांची एक नवीन ओळख जी व्हायला पाहिजे, आत्ता बऱ्याच लेडीजनी ती केलेली आहे, त्याच्यासाठी देखील मी स्वतः प्रयत्न करेन.
बऱ्याच वेळा असं पाहिलं जातं आहे की बाबा एक महिला उमेदवार नगरसेवक झाली, निवडून आली की तिला जास्त करून ती नगरपालिकेत जात नाही, तिचे पती असतील, त्यांचा मुलगा असेल, हा महापालिकेत जातो, तो प्रश्न मांडतोय. मग तुम्ही त्याकडे कसं बघता?
आता खरं तर मी स्वतः एक शिक्षक आणि उच्च शिक्षित असल्यामुळं माझ्याकडं प्रश्न घेऊन ज्यावेळेला येणार आहेत त्यावेळेला मला कोणाला सांगायची किंवा कोणासोबत जायची गरज नाही की हा प्रश्न पुढं महानगरपालिकेमध्ये जावा, महापालिकेच्या सभागृहामध्ये जावा आणि मांडून या. तर येणारा प्रत्येक प्रश्न मी स्वतः तेवढी कॅपेबल आहे की तुमचा आलेला प्रत्येक प्रश्न मी स्वतः जाऊन महानगरपालिकेच्या सभेमध्ये बोलू शकते, भांडू शकते, तिथून निधी मात्र निश्चितपणे खेचून आणू शकते.
आपण पाहिलात की आपल्या प्रभागामध्ये किती विस्तारित आहे, परत अनेक समस्या आहेत, त्या समस्या आपण कशा पद्धतीने सोडवणार आहात?
प्रत्येक समस्येला समस्या म्हणलं की त्याला कुठेतरी म्हणजे उत्तर हे असतं किंवा त्याच्यावरती उपाययोजना असतात आणि शोधलं की सापडतं जसं आपण म्हणतो तसं समस्या आहेत म्हणल्यावर उपाययोजना असणार आहेत. त्याच्यासाठी जे काही करता येईल, एखादा समजा आता काम करायचं आहे, रस्ताचं हे करायचं आहे, ड्रेनेज तुंबलं आहे, तर त्याच्यासाठी जी प्रोसेस करावी लागेल ती प्रोसेस निश्चितपणे मी करेन.
आपला आता या प्रभागामध्ये नेमकं व्हिजन काय असणार आहे? आपण नागरिकांच्याकडे गेल्यावर तुमचं पुढचं व्हिजन तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्यासमोर मांडणार आहात?
नागरिकांना मला आत्ता सध्या इतकंच सांगायचं आहे, जर आपल्या प्रभागाचा विकास व्हावा जर असं तुम्हाला वाटत असेल, आपला प्रभाग म्हणजे एक इतर प्रभागाकडं आपल्या बघितल्यानंतर समोरच्याला किंवा इतर प्रभागामध्ये किंवा बाहेर असं वाटलं पाहिजे की हां, माझा प्रभाग ह्यासारखा असावा.
कारण आत्ता आपण काय करतो, हां बदल, आम्ही नवीन उमेदवार आहोत, आम्ही म्हणतो की नवीन उमेदवारांना संधी द्या, पण बऱ्याचदा असं काय होतं की नागरिक काय करतात की हां ठीक आहे असं म्हणतात आणि सोडून देतात. पण ह्यावेळेला माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान दोन्ही असेल की तुम्ही असं करू नका. आत्ताचा तुमचा एक दिवसांचा 2 दिवसांचा प्रश्न बघण्यापेक्षा 500 आणि 1000 रुपये, मी आता थोडक्यात स्पष्टच बोलेन की 500 आणि 1000 रुपयेकडे बघण्यापेक्षा किंवा ते पैसे घेऊन 5 वर्षासाठी तोंड बंद ठेवण्यापेक्षा आपलं हक्काचं जे मतदान आहे, आपलं एक मत वाया जाऊ देऊ नका. आपलं मत कुणालाही विकायची तुम्हाला गरज नाही आहे. आणि जर आपल्या मुलांचं भवितव्य, आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांचाही बराच प्रश्न आहे, जर आपलं भवितव्य जर तुम्हाला सेफ करायचं असेल तर एक संधी नवीन उमेदवारांना किंवा काम करणाऱ्यांना देणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही करावं.
आपलं आव्हान का असणार आहे?
मी स्वप्नाली शिवलिंग मेंढे, प्रभाग क्रमांक 5 अ मधून जनसुराज्य पक्षातर्फे निवडणूक लढवित आहोत आणि या निवडणुकीचं माझं पक्षाचं जे चिन्ह आहे ते नारळीची बाग आहे. तुम्ही नारळीच्या बाग या चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे. तुमचं बहुमूल्य मत तुम्ही आपल्या प्रभागाच्या विकास, सर्वांगीण विकासासाठी द्यायचं आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा एवढं सांगते की कोणत्याही आमिषांना बळी पडू नका. आपल्या प्रभागाचा विकास जर तुम्ही नवीन उमेदवाराला संधी दिलीत, आम्हाला एक संधी दिलीत तर निश्चितपणे होईल, एवढंच सांगेन.
या होत्या स्वप्नाली मेंढे, प्रभाग क्रमांक 5 मधील महिला उमेदवार, शिक्षिका आहेत, सुज्ञ आहेत, इथं त्यांचा सगळा अनुभव त्यांना माहीत आहे, प्रभागाचा अभ्याससुद्धा त्यांना आहे. जर का एकदा मला उमेदवारी दिली आणि निवडून जर आणलं तर या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.